हॅलो, कशात सगळे? मी दुर्गा, माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आम्ही बसलो इथे सकाळी सकाळी नाश्त्यासाठी. Good morning.
Good morning.
तर सकाळचा नाश्ता होत आहे. मामीनं मस्त असे मुरमुरे केलेत.
मामी बघा मामी.
कसे आहेत मुरमुरे मामा?
हा.
हे बघा कार्टून. हे आहे मंदिर. मला प्रचंड आवडते मामाच्या घरातलं मंदिर. माय काय करायलीस?
मिरची कुटाले बाय.
कशाचं?
आंब्याचं.
काय काय टाकलीस?
कांदा टाकले, लसूण टाकले, जिरे टाकले, कैरी टाकले, साखर टाकले.
हं. हा. कशासोबत खायचंय? भाकरीसोबत की पोळीसोबत?
भाकरीसोबत खायचं, पोळीसोबत खायचं, ज्याच्या संग खावाटलं त्याच्या संग खायचं.
हा, मस्त आहे. वाट वाट खाय, आम्ही सगळेजण खाता.
हो, खा खा.
आम्ही चाललोय गोरट्याला. चला तुम्हाला गोरट्याचं मंदिर दाखवते कसं आहे ते, आपण दर्शन करूया. तारजली मग तू ए पिलो, हे बघ माझे बबडे कसे दिसते.
पेलू.
इकडे इकडे ए नको तू चाललास?
चाललो आता शेताला.
ये ना आमच्या सोबत.
आता शेताहून आल्यावर
चल रे, फोटो वगैरे काढणार आहोत आम्ही.
शेताहून आल्यावर गहू काढायला सुरुवात.
अरे तुला आता मिस करतो आम्ही. लवकर या.
बाय.
बाय.
एक दिवस. मला बसायला इथं.
माझा नवरा बघले.
मग घे.
हे बच्चा पार्टी माटी मागे बसले आणि हे माझं टिंगी कसे बच्चे टिंगी. हॅलो, कुठे चाललं? कुठे चालली तू?
गोठ्याच्या मंदिरला. हाय.
चला या का या. कोण पाहिजे पण त्याला विचार पण.
आंटी
ए बाई, त्याला विचार कोण पाहिजे.
कार मध्ये गेल्या गेल्या म्हणून तुमची हे बघ, आंटी पुढे बस.
चुपत बोलू व्हिडिओ करा. हाय का हाय हाय का हाय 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 बाय.
ॲक्च्युली काय झालं ना की मामाकडे गाडी आहे, पण संडे होता म्हणून त्यांनी दुसरीकडे घेऊन गेली होती गाडी, म्हणून आम्ही निघालो ॲटोनी. आणि खूप दिवसानंतर ॲटोची राईड झाली आणि खूप छान वाटलं. आणि मिष्टी पण एवढं एन्जॉय करत होती ना, मस्त पाहत होती इकडे तिकडे, खूप छान वाटत होतं तिला. आणि नंतर मग पोहोचलो मंदिरामध्ये. आणि संत तुकाराम महाराज बीज या निमित्ताने त्यांनी म-, भजन कीर्तन ठेवलं होतं मंदिरामध्ये, ते ऐकलं. आणि ही मिष्टी पाहते, मामीची आई आहेत आणि त्यांच्याकडे ती बसली आहे. ज्यांच्याकडे जाते ना ती एकदम शांत बसते. तिला कोण आहे, अनोळखी आहे, ओळखी आहे, तिला काही फरक पडत नाही. एकदम छान बसते त्यांच्याकडे, टेन्शन फ्री.
मध्ये अनेक वर्ष गेले विदुरान जीव घातलं, मध्ये अनेक वर्ष गेले मीराबाईने जीव घातलं, मध्ये अनेक शतके गेले जनाबाईने जीव कोण घालवायचा?
हा ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम,
कर की शूट. माझं पाया पडताना.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
आणि छान दर्शन झालं मस्त. आम आणि आम्ही निघालो तिकडे संजीवनीकडे आणि प्रसाद पण घ्यायचा होता म्हणून तिकडे चाललो होतो.
समोर घेऊया. हम्म. तोंड काय?
संजीवनीचं दार बंद होतं. खूप छान होतं, मध्ये तुम्हाला दाखवलं असतं वेगवेगळे थॉट्स वगैरे खूप मस्त आहे लिहून. नेक्स्ट टाईमला कधी गेले तर ना नक्की दाखवते. आणि माझा ब्लॉग इथेच एंड करते. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, thank you for watching.